ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय! हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ठाणे जिल्ह्यातील कल्याण मतदारसंघाकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. या मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे निवडणुकीत उभे होते. या मतदारसंघात श्रीकांत शिंदे यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झालाय. श्रीकांत शिंदे यांना चार लाख एकोणचाळीस हजार नऊशे सहासष्ट मतं पडली, तर महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांना दोन लाख चौतीस हजार आठ चारशे अठ्ठ्याऐंशी मतं पडली. या मतदारसंघात जवळपास दोन लाखांच्या मताधिक्याने श्रीकांत शिंदे विजयी झालेत. त्यानंतर सर्वत्र जल्लोष साजरा केला जातोय. उल्हासनगर शहरात शिवसेना शाखा प्रमुख राजू वाळुंज यांच्या नेतृत्वाखाली कॅम्प नंबर पाच येथील दसरा मैदान शिवसेना शाखेत फटाक्यांची आतिषबाजी करत लाडू वाटप करून हा जल्लोष साजरा करण्यात आलाय. शाखा प्रमुख राजू वाळुंज यांनी श्रीकांत शिंदे यांना मताधिक्य मिळवून देण्यासाठी मेहनत घेतली होती आणि श्रीकांत शिंदे आज विजयी होताच जल्लोष साजरा करण्यात आलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.